शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण वडनेर भैरव या ठिकाणी आहोत. अनेक विभागामध्ये द्राक्ष बागेची छाटणी झालेली आहे, जे काय अर्लीचे प्लॉट होते. आता हा जो काय मधला पिरियड आहे चालू, आणि लक्षात घ्या, बऱ्याचशा ठिकाणी घड जिरण्याची समस्या आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात दिसते. आपला हा पूर्णपणे फ्लेमचा प्लॉट आहे. पहिले आपण संपूर्ण प्लॉट हा आपल्याकडे आहे मित्रांनो, आणि बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला असे थोडेफार कमकुवत घड मोठ्या प्रमाणात दिसत आहे. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असे कमकुवत घड दिसत आहे, आता ही स्टेज बघून घ्या, साधारणपणे एक 13वा 14वा दिवस आज ह्या प्लॉटला आहे. पोंग्याच्या बाहेर बऱ्याचशा ठिकाणी चांगलं निघालेलं आहे. मलाही काही काही ठिकाणी स्ट्रॉंग आहे, पण काही काही ठिकाणी जे आपण बघतोय की माल असा आपल्याला कमकुवत दिसतोय. जो काही घड आपल्याला स्ट्रॉंग दिसायला पाहिजे असा स्ट्रॉंगनेस घडामध्ये नाही आहे. मुळात यावर्षी पाऊस हा जास्त झाला आणि जे काही स्टोरेज पाहिजे, स्टोरेज आता म्हणजे काय लक्षात घ्या, ज्यावेळेस रेस्टिंग पिरियडमध्ये झाड न्यूट्रिशन आपल्या बॉडीमध्ये स्टोअर करतं आणि रेस्टिंग पिरियड संपल्यानंतर म्हणजे छाटणी केल्यानंतर त्या स्टोरेजवरती आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन भेटण्यासाठी जो अन्नद्रव्याचा साठा झाडाने आपल्या प्लांट बॉडीमध्ये केलेला असतो त्याला आपण मुळात स्टोरेज म्हणून आपल्या बोलीभाषेमध्ये. साधारणपणे द्राक्ष छाटणीनंतर 80-85% झाडाचं स्टोरेज हे द्राक्ष फुटण्यासाठी झाडाला हवं आवश्यक असतं. ज्या ज्या ठिकाणी प्रॉपर स्टोरेज आहे तिथे द्राक्ष बाग आपल्याला एकसारखी फुटलेली दिसते. द्राक्षबाग एकसारखी फुटण्यासाठी आपण इथे वापर कसा केलेला आहे हे देखील फार महत्त्वाचे आहे. पण अशा स्वरूपाचे द्राक्षबाग आपल्याला कुठेतरी घड जिरताना दिसत आहे, घड स्ट्रॉंग दिसत नाही आहे. घडाचं जो काही आहे ज्यावेळेस आपण घड बाहेर निघतो मात्र कमकुवत घड आहे, अशा ठिकाणी आपल्याला 200 लिटर पाण्याला ब्रिलियंट 500, 042 47 500 व बुरशीनाशक. आता यामध्ये आपण रिवर्स घेतलेलं होतं, रिवर्स टाकलेलं होतं. रिवर्स साधारणपणे 160 मिली याप्रमाणे आपण वापर केलेला आहे या प्लॉटला. आता आज सकाळचा हा स्प्रे झालेला आहे मित्रांनो. जे काय ब्रिलियंट आपण हा स्प्रे घेतला आहे तो आज सकाळचा स्प्रे झालेला आहे. मात्र तरीही आपल्याला याच्यानंतर आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे, तर तिथे आपण जे काही घड अजून स्ट्रॉंग करण्यासाठी या ठिकाणी आपण जे घड अशा स्वरूपाचे दिसत आहेत, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जे काय डायमोर येत असते होमोब्रासोनाइट्स, ते 200 लिटर पाण्यासाठी फक्त आणि फक्त 30 मिली घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे साधारणपणे 100 ग्रॅम, चिलेटेड बोरान घ्यायचं आहे 100 व अँट्राकॉल अशी नंतरून फवारणी घेतली तरी हरकत नाही.
जेणेकरून जो काय आपल्याला घड जिरण्याची जी समस्या येते ते आपण कुठेतरी थांबवू शकू. त्याच्या पुढील स्प्रे जर आपल्याला घ्यायचा असेल तरी आपण हा स्प्रे घेऊन जरी घड आपल्याला जिरताना दिसतोय तर तिथे आपल्याला नॅप्थॅलॅसिटिक ॲसिड जे येत असतं ते 200 लिटर पाण्यासाठी 15 ते 20 मिलीपर्यंत घेऊ शकतात. तो घड कसा जिरतोय किंवा कशा स्वरूपाचा घोड बाळीवरती जातोय किंवा गोळी होती हे बघून आपण देखील तिथे नॅप्थॅलॅसिटिक ॲसिड देखील वापरू शकता. नॅप्थॅलॅसिटिक ॲसिड साधारणपणे 15 ते 20 मिलीपर्यंत तुम्ही घेऊ शकता स्टेजनुसार. त्यामध्ये तुम्हाला परत 05234 घ्यायचा आहे 500 आणि त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक जे काय अँट्राकॉल वगैरे येत असतं त्याचा वापर करा, जेणेकरून आपल्याला कुठेतरी घड आपल्याला जे काही गोळी होत आहे किंवा जिरत आहे ते कुठेतरी आपल्याला थांबवता येतील. मित्रांनो, अशी फवारणी घेतल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा वेळेस आपल्याला जे काही घड जिरण्याची जी समस्या आहे ती आपल्याला कुठेतरी थांबवता येते. अशी अशी फवारणी घेऊ शकता. त्याचप्रमाणे लक्षात घ्या, ज्या द्राक्ष बागायत बंधूंची छाटणी अजून बाकी आहे अशा द्राक्ष बागायत बंधूंनी इथरेलचा वापर केल्यानंतर आपल्याला पूर्णपणे भरगच्च पाणी ड्रीपच्या साहाय्याने देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली द्राक्षबाग एकसारखी फुटेल. चला तर मग धन्यवाद.